हाय, नमस्कार. झटपट Marathi टिप्समध्ये आज आपण किचनमधल्या काही अशा गोष्टी बघायच्या आहेत का ज्या आपल्याला व्यवस्थित टिकवता येईल आणि उपयोगातही काही वस्तू आणता येतील टिकवून, तर त्या कशा काय ते बघायचं आहे. तर बरेच वेळा आपल्या दारात किंवा कुंडीमध्ये आपण तुळस लावलेली असते, तर ही तुळस आपण देवासाठी पण असते आणि अशी पण उगवलेली असते. तर तुळस नेहमी जास्तच लावावी, आपल्याला ते खूप गोष्टींमध्ये उपयोगी येते. तर इथे मी पहा तुळशी अशा काढून खुडून आणलेल्या आहेत. तर ही तुळशीची पानं अशी खुडून ठेवायची आहेत, ती आता आपण धुवून घेऊया. व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत आणि मी एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर अशी पसरवून ठेवलेली आहेत. तर थोडंसं आपण त्याच्यातलं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि नंतर अशी आपण ड्राय कोरडी होण्यासाठी ठेवलेली आहेत. तर पानं तुळशीची अगदी कोरडी होऊन गेलेली आहेत, त्याच्यावर आता पाणी अजिबात राहिलेलं नाही आहे. तर आता ही आपण तुळशीची पानं अशीच तुम्ही रुमालावर एक दिवस ठेवू शकतात, म्हणजे चांगली ड्राय होऊन जातील. नाहीतर मग तुमच्याकडे एअर फ्रायर किंवा मग मायक्रोवेव्ह असेल त्याच्यात तुम्ही ड्राय करून घेऊ शकता. तर मी एअर फ्रायरमध्ये अशी ड्राय करायला ठेवलेली आहे. तर एअर फ्रायरमध्ये डिहायड्रेटेडचं जे फंक्शन आहे ते यूज करते आहे आणि त्याप्रमाणे मी ड्राय करून घेत आहे पानं. तर लावलेलं आहे मी आणि आता आपण त्याचं वेळ पूर्ण झाल्यावर काढलेलं आहे. तर पहा चांगलं ड्राय झालेलं आहे. मी नंतर थोडंसं टेम्परेचर वाढवलेलं आहे जे होतं त्याच्यापेक्षा अगदी 10 डिग्रीने, आणि झालं आहे व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात करपलेली वगैरे नाही, ॲज it is राहिलेली आहेत आणि छान झालेली आहे. इथे साईडला मी वेलची, दालचिनी, लवंग आणि काळं मिरे हे 4 इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. आपल्याला हर्बल टीसाठी आपण हे घेतो आहे. जसं मी तुळशीची पानं एक हर्ब म्हणून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे या गोष्टीसुद्धा घेतलेल्या आहेत. तर या अगदी सिक्वेन्सने मी कुटून घेतलेल्या आहेत, मिक्सरला अजिबात लावलेल्या नाही आहेत, अशा जाडसरच घ्यायच्या आहेत. आता हे जी पानं मी ड्राय केलेली होती तुळशीची ती चहा पावडरमध्ये टाकलेली आहेत. त्याचप्रमाणे बाकीचं हे जे कुटलेलं आहे ते सुद्धा याच्यात टाकलेलं आहे. छान असा आपला आता हर्बल टी तयार झालेला आहे. आपल्याला जेव्हा जेव्हा घ्यायचा असेल तेव्हा अगदी छान याचा स्वाद लागतो आणि नक्की असं करून बघा. कास्ट आयर्नचा घावणाचा तवा किंवा इतर कास्ट आयर्नचे तवे आपल्याकडे असतात, तर खूप वेळा काय होतं, वापरात नाही आले तर हे अशा प्रकारे त्याला टिपके येतात किंवा थोडासा गंज चढल्यासारखा होतो. तर हा गंज नाही, पण एकदम तो ड्राय झालेला आहे. कारण या महिन्यात महिनाभर मी घावणच केले नाहीत, तर तो तवा तसाच राहिला, ड्राय राहिला. बरं मी वापरला त्याच्यानंतर ठेवतानासुद्धा तसाच ठेवला, त्याच्यामुळे ड्राय होऊन थोडेसे त्याला टिपके आलेले होते, गंजासारखे वाटत होते. तर आपण काय करायचं, खाण्याचं तेल घ्यायचं जे आपण वापरतो ते नेहमी, आणि ते असं पसरवून ठेवायचं, जरा जाडसरच लेअर पसरवायचा आहे यावेळी. आणि आपण प्रत्येक वेळी जेव्हा हा तवा वापरून धुवून स्वच्छ ड्राय करून ठेवतो तेव्हा असं तेल लावून ठेवायचं आणि त्याच्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवला तर तो चांगला मेंटेन राहतो. तर यावेळी माझ्याकडून राहिलेला, पण प्रत्येक वेळी हे आपण केलं तर तुमचा घावणाचा किंवा इतर कास्ट आयर्नचा तवा नक्कीच चांगला मेंटेन राहील. शेवग्याच्या शेंगा, शेकटाच्या शेंगा किंवा मग ड्रमस्टिक आपण इंग्लिशमध्ये बोलतो, तर मॉरिंगा म्हणून याचं एक चांगलं नाव आहे. तर हे मॉरिंगा किंवा मग शेवग्याच्या शेंगा आपल्याला आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. तर कधीकधी आपण जास्त आणून ठेवतो, तर त्या व्यवस्थित धुवून अशा प्रकारे घ्यायच्या. मात्र काही जण कट करते वेळेस किंवा चिरते वेळेस काय करतात का त्याच्या साईडच्या साली काढून टाकतात आणि मग मधला भाग असतो तोच फक्त ठेवतात. म्हणजे जे साईडचं त्याचं साली असतात तर त्या आपण काढायच्या नाहीत, त्याच्यातच चांगलं पौष्टिक तत्व असतं आपल्या आरोग्यासाठी. त्याने काय होतं, ब्लड शुगर आपली कंट्रोलमध्ये राहते. म्हणजे पूर्ण मॉरिंगानेच या शेवग्याच्या शेंगाने किंवा त्याच्या पाल्याने सुद्धा. तर शेंगा तर आपण सर्रास उपयोगात आणतो आणि त्या खरोखरच चवीला चांगल्या लागतात. तर आपण या प्रकारे त्या कापायच्या, त्याची सालं अजिबात काढायची नाही आहेत. सालांमध्ये अशी तत्त्व असतात का आपल्या लिव्हरला प्रोटेक्ट करतात, कोलेस्ट्रॉलची लेवल कमी राखतात आणि जे आपल्या शरीरात टॉक्झिन्स असतात ते काढून टाकतात. त्याच्यामुळे सालं तुम्ही अजिबात काढून टाकू नका त्याची. काही जण लवकर शिजण्यासाठी असं करतात, पण थोडंसं जास्त शिजवलं तर छानपैकी या शेंगा शिजून जातात. तर अजिबात बघा या प्रकारे काही जण, बरेच जण मी पाहिलेत काही सालं अशी काढून टाकतात, तर ती अजिबात काढू नका. तुम्ही सालं तशीच ठेवा त्याची, थोडंसं मी सांगितलं तसं शिजवून घ्या. तर आता ह्या शेंगा टिकवायच्या कशा जर जास्त असतील तर या कापून तर घ्यायच्या आहेत आपण अशा प्रकारे सालं न काढता. आणि जास्तीच्या शेंगा असतील तर तुम्ही काय करा, एखादा स्टीलचा डब्बा घ्या किंवा काचेची एखादी जार घ्या आणि त्याच्यात या प्रकारे ठेवा. अगदी 3-4 दिवस या शेंगा चांगल्या प्रकारे टिकून राहतात आणि तुम्ही परत उपयोगात आणू शकता. तर अशा प्रकारे यापुढे जर तुम्ही शेवग्याच्या शेंगा आणल्या तर तुम्ही या प्रकारे ठेवू शकता. आपण बरेच वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घरात साठवून ठेवतो, त्याच्यापैकी मुगाची डाळ. तर मुगाची डाळ सगळ्या डाळींमध्ये खूप सेन्सिटिव्ह असते, लवकर खराब होते. तर ती व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा तुम्ही भरली असेल घरात एखाद्या जारमध्ये ठेवली असेल तर त्याला अशी मॉइश्चर पकडते आणि लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर अशा वेळी तुम्ही आणाल त्याच वेळी काय करायचं, एक चाळण मारायची किंवा जर तुम्ही साठवली असेल तर तुम्हाला जर वाटलं मॉइश्चर पकडली तर अशी चाळून घ्यायची. तुम्ही उन्हात ठेवू शकतात. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल किंवा पावसाळा किंवा ऊनच नसेल तर तुम्ही काय करायचं, त्याच्या वेळी अशी चाळण मारून घ्यायची आहे, त्याच्यावर व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. जर तुम्हाला डाऊट असेल का याच्यात पाखरं वगैरे होण्याची शक्यता आहे किंवा अशा गाठी झालेल्या असतील तर व्यवस्थित स्वच्छ करून घ्या तुम्ही चाळणीने.
शिवाय याच्यासाठी आपण जी बरणी वापरणार आहोत किंवा आधीची जी बरणी असेल ती नक्की तुम्ही स्वच्छ धुवून ड्राय करूनच घ्या परत ठेवण्यासाठी. तर इथे पहा, ही डाळ झालेली आहे चाळून. आता त्याच्यात आपण काय करायचं आहे, खडे मीठ घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घेतलं तरी चालेल किंवा मग डाळीला तुम्ही सुरुवातीला तुम्ही डाळ आणतात बाजारातून तेव्हा त्याला तुम्ही तेल लावलं तरी चालेल. तर तुम्ही नेहमीचं गोडं तेल लावा, नाही तर दुसरं खाद्य तेल लावलं तरी चालेल. तर इथे पहा, मी हे खडे मीठ त्याच्यात टाकून ठेवलेलं आहे, मिक्स करून ठेवलेलं आहे. जी बरणी मी वापरणार आहे तीसुद्धा ड्राय अगदी कोरडी करून घेतलेली आहे आणि त्याच्यात आता मी सगळी डाळ ही भरून ठेवते. आता तुम्ही जी अशा प्रकारे ठेवलेली डाळ असेल तर ती चांगली टिकणार आहे, तुम्ही कितीही दिवस ठेवा. तर नेहमी मुगाची डाळ तुम्ही आणाल तर या प्रकारे मीठ टाकून ठेवा, नाही तर तेल तरी लावून ठेवा, नक्की ती चांगली राहील, त्याला मॉइश्चर पकडणार नाही का कीड पकडणार नाही. थंडीच्या दिवसात आपण चहासाठी आलं ठेवतो किंवा आलं अशा पद्धतीने आपण नेहमी आणून ठेवलं का फ्रीजमध्ये तसंच टाकतो. तर तसं न करता ते आलं जर तुम्ही सोलून व्यवस्थित घेतलं, धुवून पुसून ठेवलं तर ते जास्त दिवस टिकतं. शिवाय आपल्याला हवं असेल तर पटकन साल काढत बसायला नको, पटकन वापरता येतं. तर तुम्ही बरणीत असं या प्रकारे फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आजच्या व्हिडिओतल्या या तुम्हाला टिप्स सगळ्या कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की आपलं सबस्क्राईब करा.